फुल मार्केट आहे. शंभरला आहे ना, अर्धा आहे पण. आणि केळीची पानं कितीला आहे केवढा? अच्छा दीडशे एकशे वीस ला. आणि हे आणि हे पानं बघा किती मस्त फुल आहे.
ये मेहनत का पैसा क्या किया है.
आणि हे बाबा कंटी, अच्छा दोन दिवस टिकतो काय? आणि दादा ही कशी आहे रे फुलं? त्या शंभर दीडशे दोनशे, ती पण वीस रुपये. गर्दी बघा, हे बघा आपण बघू शकतो, हे बघा दादर वेस्टला आहे, समोरच किती गर्दी आहे. आणि इकडे बघा खाली फुल मार्केट आहे, खूप गर्दी आहे आज. बघा या आता आपण आहे ना वरतून काढला होता व्हिडिओ, आता आपण खाली आलोय. आणि हे बघा इकडे आपण गर्दी बघू शकतो. आणि इकडे आपण सुरुवातीला आहे ना, हे बघा या फुलांचा भाव विचारूया आपण लाईनीमध्ये. कसं आहे दादा हे? शंभरला अर्धा. आणि हे वाले? अच्छा एकच भाव आहे का, शंभरला अर्धा. हे मिक्स शंभरला आहे ना, अर्धा आहे पण.
शंभर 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 अर्धा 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 किती करू?
अच्छा हे बघा मिक्स मध्ये आहे, शंभरला अर्धा आहे.
अर्धा शंभर अर्धा.
कसं आहे दादा हे?
पन्नासला पाच आहे.
अच्छा पन्नासला पाच. आणि हे वाले?
ते पण शंभर रुपये अं, बारा दहा आहे.
अच्छा शंभर रुपयाला दहा.
पाचला दहा रुपयाला एक.
अच्छा दहा रुपयाला एक. आता त्या साईडला जायचंय आपल्याला. दादा हे पाकळ्या कशा आहेत? अच्छा शंभर रुपयाला पाव. आणि हे पण शंभरला पाव. आणि ते वाले? अच्छा ते पण शंभर रुपये पाव. आणि हे कसं आहे इकडे? अच्छा हे पण शंभर रुपये पाव,
वो बेले के चलेंगे क्या? पूछो नहीं पर
शंभर रुपये पाव आहे इकडे.
बेला बेला चलेगा बेला.
हे बघा इथं बे लिंबाची बघूया आपण जुडी. दादा कितीला आहे जुडी? अच्छा वीस रुपये. आणि बेलाची पानं? अच्छा ते पण वीस रुपये. आता हे केळ्याची पानं विचारूया आपण. वीस रुपयाला एवढे येतात. वीस रुपयाला आहे का हे? ठीक आहे ठेव ठेव ठेव.
तिकडे
जबरदस्त गर्दी आहे, पण आपल्याला जायचंच आहे. ही पूर्ण लाईन आपण शेवटपर्यंत जाणार आहे. इकडे पण जुडी विचारूया आपण. कशी आहे रे जुडी? अच्छा वीस रुपये, सेमच आहे. आणि कशी आहे रे पानं? अच्छा वीस रुपयाला वीस. आणि केळीची पानं? केळीची पानं
कशी आहेत पानं? देतो.
ही केळीची पानं कशी आहे? हा दहा रुपयाला एक. अच्छा दहा रुपयाला एक. गुलाब विचारा, गुलाब कसं आहे रे गुलाब? एकशे वीस रुपयाला किती आहे ते?
बीस फुल.
अच्छा, वीस फुल आहेत काय? केळीची पानं कितीला आता एक पान?
पन्नासला पाच.
पन्नासला पाच. अच्छा, म्हणजे तसंच झालं, वीस रुपयाला एक, पन्नासला पाच. दुर्वा बघूया आपण.
तुम्हाला बघा कपाई गेला नाही.
हे कितीला आहे रे?
पान के पत्ता तीस रुपये तीस.
तीस रुपयाला किती आहेत? पंचवीस. तीसला पंचवीस. आणि दुर्वा कसा आहे? दुर्वा कसा आहे रे? पन्नास रुपये. अच्छा, पन्नास रुपयाला दुर्वा.
ये बंच गया सर्व.
त्याच्याकडे गुलाब मस्त आहेत हा.
काय दोनशे आहे दादा, दीडशे रुपये लावणार.
कसे रे दादा हे? दीडशेला किती येते?
वीस आहे.
अच्छा, दीडशेला वीस.
एकशे वीस ला बारा फुलं त्याच्यामध्ये.
आणि कितीला दादा हे?
शंभर रुपये.
शंभरला किती आहेत?
दो सौ
शंभरला किती आहे दादा हे? बापरे, शंभर रुपयाला मला वाटतं बारा पंधरा असतील त्यात.
सौ रुपये दे रहे हो? पचास दिया यार. सौ जाओ. शंभर रुपये.
शंभर रुपये.
बारा.
हा, बोललो ना शंभरला बारा आहेत.
शंभरला बारा.
बाबा काय भाव आहे. हे कितीला आहे दादा कमळ?
सौ का बारा.
शंभरला बारा. शंभरला बारा. आणि हे
केवढा सौ का?
कितीला एक एवढा? शंभरला एक. बापरे, शंभरला एक. आणि हे दादा?
पचास.
हे पन्नास. आणि हे?
बीस बीस.
अच्छा, वीस रुपये. जबरदस्त भाव आहे आज. मार्केट पूर्ण टाईट आहे हा. शंभरला तीन आहे. तो गजरा ला तीन. हे बघा, गर्दी बघा.
मिक्सचर फुल किधर मिलेगा? मिक्सचर पानी में डालने का.
हे बघा, इकडे आपण एक भाव काढूया. हे कसं आहे रे दादा? कितीला आहे?
एक सौ साठ रुपए किलो. एक सौ साठ.
एकशे साठ रुपये किलो. हे बघा, इकडे मोठे आहेत हा. हे कसे आहे दादा?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये किलो. हे पण एकशे साठ रुपये किलो.
दादा ही तुळसची जुडी कितीला आहे? पन्नास रुपये. चाफा कितीला आहे? कितीला दिले हो? अच्छा, शंभरला बारा. सगळीकडे तोच भाव आहे. ही कितीला आहे दादा जुडी? हा दादा, पन्नास रुपये.
ठीक आहे.
बघा, हे छान आहे. हा कसं आहे दादा हे?
हा, ते दीडशे आणि आहे एकशे वीस रुपये लावले.
अच्छा, दीडशे एकशे वीस ने. आणि हे अडीचशे रुपये. हे कितीला आहे? एकशे एकशे वीस रुपये. छान आहे. काय बोलताय याला?
हे पुष्पगुच्छ आहे.
अच्छा, पुष्पगुच्छ. ओके ओके.
मूर्तीच्या बाजूला,
अच्छा, मूर्तीच्या बाजूला.
दोन बाजूला दोन लाख.
हा हा, एक एकशे वीस रुपयाला. आणि हे कितीला आहे?
ये दोन घेतो, ये दोन घ्या. साठ रुपयाला
साठ रुपयाला आहे का ते?
गोल्डन. चला, झाला का माल लावणं?
छान आहे, ते पण कलर छान आहे. एक मिनिटात आहे. हे कितीला आहे दादा?
चारशे रुपये, चारशे
चारशे रुपये. बापरे, चारशे रुपये. आणि या पानं वीस रुपयाला आहे. अच्छा, वीस रुपयाला जुडी. चिक्कल पण भरपूर आहे खाली. हे बघा, चिक्कल पण भरपूर आहे, खूप चिक्कल आहे. धाग्याचे बंडल आपण विचारूया. धाग्याचे बंडल लागतात ना दादा? कसं आहे रे बंडल हे?
काय बंडल दहा रुपये.
अच्छा, दहा रुपयाला एक. हे काय आहेत, नकली आहेत काय?
आर्टिफिशियल आहे.
अच्छा, आर्टिफिशियल आहे. किती फुलं आहेत त्यात?
शंभर आहे.
शंभर. कितीला आहे?
वीस रुपये.
अच्छा, वीस रुपयाला शंभर. तीन चार कलर आहेत. हे बघा, हा पण कलर मस्त आहे. आणि दादा हे कसं आहे?
पन्नास पाव.
पन्नास पाव. आणि हे?
पन्नास पाव.
अच्छा, हे पण पन्नास पाव. आणि ते सफेद?
नाही, सॉरी, ही शंभर रुपये किलो आहे, ही पन्नास पाव.
अच्छा, शंभर रुपये किलो. ही पन्नास पाव. आणि ती सफेद पण पन्नास पाव.
सफेद पण पन्नास पाव.
वाले ते पण पन्नास पाव.
पन्नास पाव. बोला, गोणा शंभर रुपये किलो.
दादा कितीला आहे? शंभरला किती आहेत? शंभरला किती आहेत? दोन दोन चार दहा आहेत.
क्या बोलूं अभी मैं तेरे को? मैं बोला आराम से बैठ, तू टेबल ले बैठ, मैं दे रहा है.
आणि हे वाले?
कितना?
अच्छा, एकशे वीस.
एकशे वीस रुपये.
हे कितीला आहे दादा? तीस रुपयाला. आणि हे दुर्वाहार शंभर रुपये.
अरे जबरदस्त गर्दी. आजी चेक करतात एक्स्ट्रा काय घेतलं नाही ना जास्त. ओ आजी, आंब्याची पानं कशी आहेत? वीस रुपये. आणि ते कसे आहेत? ते पण वीस रुपये. हा घ्या, आजचा भाव चांगला आहे एकदम. हा टाईट भाव आहे. इकडे आपण बापट भाव नाही बोलू शकत या एवढ्या गर्दीमध्ये. पन्नासला किती आहे?
पन्नास नाही, शंभरला दहा आहे.
अच्छा, शंभरला दहा आहेत. चला बाबा, चाफा फक्त बघायला गेलं तर शंभर रुपयाला दहा आहेत. विचार करू शकतात काय भाव आहे, बापरे. हे कितीला आहे दादा? हा हार कितीला आहे? दीडशे रुपये. आणि तो मोठा हो दादा, मोठा हार बाराशे रुपयाला. एवढा मोठा हार आहे बघा. कमीत कमी हा हार ना मला वाटतं ना सात फुटाचा असेल हा. काय फुलं बघा किती एकदम टवटवीत छान आहेत. कसे रे दादा?
ये एक सौ एक सौ बीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. आणि हे
ये दो सौ रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. फुलं मस्त आहेत हा, सॉलिड आहे सगळे. धाके विक्के एकदम धपाधप देऊन जातात या. हा राप रूप. हे बघा शंभर पाव, बघा किती मस्त फुल आहे. शंभर रुपये पाव. पण चांगले फुलं आहेत हा याच्याकडे. ते पण शंभर रुपये पाव, ते पण शंभर रुपये पाव. पिवळा आणि सफेद आहे. ते कितीला आहे दादा? चारशे रुपये किलो. दाखवा एक. हम्म छान.
आहे ना?
चारशे रुपये किलो.
एक शंभर रुपयाला एक आहे.
शंभरला एक पॅकेट. किती आहे फुलं आहे जास्वंदाची? दहा आहेत काय? बाबा घेतात आपण लोक, खरं सांगतो घेतात हा. दोनशे रुपयाला दोन पॅकेट तिने एकदम पटकन घेतले.
हाँ,
नाही तेव्हा आम्ही झाडावरनं तोडून असंच.
ये मेहनत का पैसा क्या किया है?
कितीला आहे?
दस का एक.
दहा रुपयाला एक. छान एकदम मस्त फुलला. दहा रुपयाला एक, दहा रुपयाला एक. हे कसं आहे दादा? ति- किती?
हाँ हाँ बोल.
तीनशे एक. बापरे, तीनशे रुपयाला एक.
हाँ ठीक है. हाँ
तीनशे रुपयाला एक. हा इथं हार बघूया आपण आता. हे बघा इथं रंगीबिरंगी गुलाब आहेत. ये रे बाबा तू इकडे. कसे आहे गुलाब आई? किती? दीडशे, तीनशे. तीनशेला किती आहेत? वीस आहेत. बापरे, तीनशे, तीनशेला वीस. हार हार बघूया आपण. अच्छा, हे कितीला आहे रे बाबा? कितीला आहे? चारशे रुपये. हा मला वाटतं तीन फुटाचा असेल, चारशे. आणि हे कितीला आहेत रे बाबा? होय दादा, हे दादा हे कितीला आहेत? हे कितीला आहेत रे? दीडशे. अच्छा हे दीडशे. आणि हे बाबा कंटी हे कितीला आहे? शंभर रुपये. अच्छा हे शंभर. हे बघा हे दीडशे, त्याच्या मागचा आहे तो चारशे. हार पण मागे, हाराचे पुढे आहे ना खूप व्हरायटी आहे, आपण ना ते बघूया आता. म्हणजे हाय हार बघूया आपण काय प्राइस मध्ये इकडे. हे कितीला आहे रे? सत्तर. दीडशे. हा किती दिवस टिकतो हार?
हाँ, कितने दिवस टिकेगा? दो दिन.
किती दिवस?
अगर मैं आज लेके गया तो अगर मैं आज लेके गया तो परसों खा परसों रहेगा तो अच्छा रहेगा क्या? फ्रिज में रखा तो.
किती दिवस टिकतो बोलला?
दोन दिवस टिकतो.
अच्छा दोन दिवस टिकतो काय? आणि हे कंटी कितीला आहेत?
एक कंटे कितने का?
दीडशे. जबरदस्त आहे हा पण हार एक छान आहे.
हार कितने का?
कितीला बोलतोय?
डेढ़ सौ. हा दीडशे, हा दीडशेचा आणि हा दोनशेचा आहे.
अच्छा दीडशे आणि हा दोनशे. हा दोनशे. बापरे, दोनशे दीडशे, जबरदस्त.
पीक वर भाई वाढले सगळे. हा कितीला? हे किती? हा कितीला?
तो कितीला आहे?
ये डेढ़ सौ है, ये दो सौ का है.
अच्छा दीडशे दोनशे.
डेढ़ सौ, एक सौ.
अच्छा ते शंभर रुपयाला पिंकवाला, शंभर दीडशे. हे साडेतीनशेला आहे मोठे, ते चारशे रुपयाला आहे. ही कशी आहे रे दादा फुलं? ही दादा ही कशी आहे रे फुलं? शंभर रुपये पाव आहेत काय? शंभर रुपये पाव. चार, हे चारशे रुपये किलो आहेत.
हा मग कुठे गेला आपला पंटर? हा बघा, काय आलं महाग आहे ना?
शंभरला हा भाऊ.
हा आवडला काय?
हा वाला शंभरला आहे.
हा घेतोय का तू?
हा बघतो अजून एक तसा तशातला घ्यायचा मला, मगाशी बघितला तो.
तो तर साडेतीनशे चारशेला चाललाय ना तो हार.
बघू चल. आता मी एकानं बघितलं त्यांनी वन वन थर्टीला घेतलेला.
अच्छा हा मग तुला भाव करायला लागेल रे, तुला भाव करायला लागेल.
आधा किलो मिर्च दे छोड़. वो पीला वाला भी डालना, हाँ, उसमें पीला वाइट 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 और वो भी
दादा
कितीला आहे रे दादा हा?
टुकड़े मत डालना, अच्छा का डालना.
दादा
ए बाबा, ए हार कितीला हा? अच्छा दीडशे. मग तुला भाव करायला लागेल एका ठिकाणी.
बघू दोन चांगले घ्यायचे कुठेतरी.
हे बघ, याला विचार, याला विचार, याच्याकडे पण हार आहेत बघ याच्याकडे.
या हार किती आहे? यार किती? दोनशे दोनशे सेम हार सेम हार बट
किती? दोनशे. नाही पण याची फुलं नाही एवढी नाही बरोबर, फुलं नाही बघ ना. हे बघ याच्याकडे पण क्वालिटी आहे हारची, व्हाईट मध्ये पण छान दिसतोय बघ. अच्छा हे कितीला दादा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. हे ते तीनशे.
तीनशे तीनशे
हे
हे अडीचशे तीनशे.
अच्छा अडीचशे तीनशे. आणि हे सूर्यफूल?
सूर्यफूल बघून आहे ते पण शंभर दीडशे दोनशे तीनशे क्वालिटीवरती.
अच्छा शंभर दीडशे दोनशे क्वालिटी वरती आहे. बापरे,
सनफ्लॉवर कितीला?
ते शंभर दीडशे दोनशे अशी क्वालिटी वरती आहे. जेवढा टवटवीत तेवढा भाव. हा बा, हा पण छान वाटतोय ना, हा पण मस्त वाटतोय. हे कितीला आहे रे बाबा?
हार कितीला?
अच्छा दोनशे चारशे.
सेम हार तिकडे शंभरला होता.
मोठा. हा मग तो शंभरला तिकडेच घ्यायला पाहिजे होतास तू.
बघू तिकडे जाऊ चल.
हा हा शंभरला तिकडेच घ्यायला पाहिजे. आता एंड झालेलं आहे.
हा तेच मम्मी बोली शर्ट पण जाऊन चेक करून घे. हा यार
हे समोर पण छान आहे, हे पण मस्त वाटतात हा गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवायला. हे कितीला आहे दादा?
काकी किती कितीला? काकी
अरे दादा कितीला आहे गुच्छा हा?
कितीला आहे? कितने का?
शंभर. आणि हे शंभर आहे पण. हा ते गणपतीच्या बाजूला ठेवायला लागतात ना.
हम्म आणि हे गुलाब कितीला आहे?
दीडशे. त्यात वीस फुलं असतील.
दीडशे. कितना कितने का?
दीडशेला किती आहे?
दीडशेला एवढी. कितना?
अच्छा हे दीडशे. आणि हे दादा ते पण दीडशे. नाही नाही काय नाही झालं. असं बोलणार तुम्ही, आम्ही घाबरणार ना. कितीला आहे? कितीला आहे?
सौ का तीन है, वेणी तीस रुपये.
शंभरला तीन. आणि वेणी तीस रुपयाला एक.
चल तिकडे जाऊ आपण. आजी आजी थांबा, झाले माझे बूट झाले खराब. हे पिवळावाला विचार रे कितीला बाबा. हे पिवळावाला हे बघ, हे बघ, हे घे, हे बघ, हे. हे कसं आहे हो बाबा? शंभर रुपये. चल त्या साईडला जाऊ आता आपण.
वीसला एक आहे.
कितीला एक आहे?
वीसला.
हा मग मिळाला ना तुझ्यासाठी वीस रुपयाला एक. चांगला बघून घे ना. वीस रुपयाला एक. आणि वेणी कशी दादा?
वीस रुपये. अरे ताई तेवढं याच्यामध्ये काय खायचंही नाही, हे सरळ असं ठेवायचं वरती, त्याच्यावरती माल खराब व्हायला.
ती पण वीस रुपये. मिळालं ना. त्या साईडला पन्नास रुपयाला आणि इकडे बघा वीस रुपयाला. मग तीस रुपयाचा फरक.
अहो तसंच पाहिजे लो माणसाले, त्यांना जसं पैसे काढणार आहे ना त्याच लोकांकडे जाणार.
मग बरोबर.
हा चांगला आहे. हा वीसला आहे.
तू किती घेणार आहे?
हा हा
आम्ही
मला दोन हवे, पन्नासला तीन देतोय तो.
हा
हा मग तुम्हाला किती पाहिजे?
मला दोन हवे.
मग घ्या ना मग तुम्ही. किती देऊ तुम्हाला?
पन्नासला तीन ना?
किती देऊ तुम्हाला?
हा
किती देऊ?
तू पंधरा रुपये दे यांना, पाच रुपये घे, पन्नासला तीन. आता इकडे आपण बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं ते. मार्केट पण मस्त भरलाय.
दोनशे दोनशे
दोनशेला
मार्केटला अडीचशे रुपये पुढे समोर बघा, भाजीचा वीस रुपये भाव इकडे घ्या.
बाबा.
गणपती आहे.
कसं आहे रे किलो?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये किलो.
अडीचशे रुपये.
हो, आणि ही आली
ती एकशे वीस, शंभरला दोन.
अच्छा, ती एकशे वीस रुपयाला आणि ही अडीचशे रुपयाला.
शंभरला दोन. ही शंभरला दोन येतात.
अच्छा, ते शंभरला दोन आहेत काय?
शंभर रुपये एकशे वीस आहे, शंभर रुपये लावले.
अच्छा, एकशे वीस हे शंभर लावले.
शंभरला दोन
हे बघा. दादा हार कसा आहे रे?
एकशे वीस शंभरला दिले दादा.
अच्छा, शंभर रुपयाला हा हार दिला. वा छान आहे.
फुलं फ्रीज मध्ये राहील ना उद्याच्या दिवस.
वाहर तीन दिवस मस्त वापरा दादा.
काय कमी नाही का दादा?
नाही कमी नाही, शंभर.
शंभरला लास्ट प्राइस
तिकडे दीडशे कमी नाही, मी तो शंभरला देतो.
करा. काय कसं आहे, आवडलं तुला? हा मग एखादा चांगले फुलं बघून घे, चांगले फुलं बघून घे.
हा
बघा बघा तुमच्या हाताने बघा.
हा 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 बा हा बा हा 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 द्या.
आल्या नाही, आल्या नाही.
अडीचशे अडीचशे दोनशेला दिले, दोनशे द्या, दोनशे दोनशे.
राहील ना फ्रीज मध्ये मस्त पाणी बिनी ठेवून.
भरोसा ठेवा दादा.
हा नाही नाही भरोसा आहे हो. हे दादा हे कसे आहेत होय खाली? अच्छा, हे सुट्टी फुलं आहेत काय?
ही सुट्या फुलं एक किलोचे डायरेक्ट बंच आठशे
कितीला?
आठशे रुपयाला डायरेक्ट बंच एक किलोचा बोलतात आहे, म्हणजे जास्त असेल.
घ्या ना.
मी एकदा संघर्षीला इकडून घेऊन गेलेलो, तर मी चाफ्याचा मोठं पॅकेट घेतलेला अराउंड साठ सत्तरलाच.
हा
आणि
हा अरे तू अशा ऑफ सीझनला ये पन्नास रुपयाला तुला मिळणार.
दुर्व्याची गड्डी जी आपण आता वीसला घेतली ती आपल्याला तिकडे त्यावेळेस दहाला भेटत होती.
हा हे बघ, हे पण स्टिक छान आहेत. हे कसे आहेत टीचर?
हे कसे, हे कितीला आहेत?
एकशे वीस आहे, सात काढे आहे.
अच्छा, एकशे वीस सात काड्या.
शंभर रुपये लावतील. ब्लॉग कितीला आहे दादा हे? हे दादा हे कितीला आहे? चारशे रुपयाला. भरपूर महाग आहेत. आणि ते कितीला आहे रे बाबा? हा गुच्छा कितीला आहे? होय, हा कितीला आहे? चारशे. आपण बापरे, मोर पंखवाला.
मला म्हणजे वाटलेलं की लाईक तू व्हिडिओ कॉल केलाय कोणाला, बट नाही तू.
नाही नाही, कसे रे बाबा मोर पंख कसे आहेत?
हा घ्या ना भाऊ, वीस रुपयाला आहे काय?
किती? अच्छा, वीस रुपयाला एक. नाही नाही, राहू द्या.
अरे तुला सांगू, आमच्या उसाचं सर्व असं पडलेलं असतात, मला पप्पा आवडतो मरून.
बापरे, हे बघ इकडे पण बघ लाईनीत हार बघ.
हे चांगलं आहे.
हा अच्छा, तुला अजून एक घ्यायचं आहे काय? अच्छा, दोन घेतोय का?
उद्यासाठी आणि एक परवासाठी.
बाबा हा खूप सुंदर.
हा कितीला आहे? हा कितीला?
चारशे. कितीला आहे तो?
चारशेला. आणि हा कितीला आहे?
अच्छा, दीडशे.
हो पुढे अजून
पुढे आहे ते बघ, रिंग चालली आहे बघ. पाणी बघा, आयुष्यपत चिखल बघ केवढं आहे, जबरदस्त. शी गेला पाय माझा.
एक बघेल ना तर मी एका तयार केलं आणि चला साईडला.
अच्छा, हा कितीला? हा दीडशे.
हा दीडशे, दीडशे दोनशे.
अच्छा, हे साडेतीनशे, हे दोनशे. फुलं छान आहेत रे ही, मस्त आहे.
हम्म हा मग मी तो हार घेतला.
हा दीडशे. हे बघ केळीची पानं विचार बरं, कुठे गेला दादा? हे कशी आंब्याची पानं? आंब्याची पानं कशी आहे? वीस रुपये. आणि केळीची आहे खांब दीडशे रुपयाला किती आहे?
आणि केळीची पानं दीडशे रुपये.
चार. अच्छा, दीडशे रुपयाला चार खांब आहेत.
सत्यनारायण वाला इकडे सत्यनारायण पूजेसाठी वीस रुपये दादा, वीस रुपये.
हा ते पूजेसाठी. हे बघ इकडे पण आबा, हा पण हार छान आहे. आबा गुलाबी मस्त हार आहे, है ना? कितीला आहे हार हा? शंभर रुपयाला आहे बघ, चांगला आहे ना?
हा एक चांगला आहे.
अच्छा, हे कंटी शंभर, चाळीस रुपयाला.
आणि हे कितीला आहे?
अच्छा, ही दोनशे रुपयाला आहे, दीडशे रुपयाला आहे.
इकडे शंभरला आहे सेम.
हे बघा, बाप रे काय गर्दी आहे बघा.
पन्नासला चार आहे
पन्नासला चार चापा, जबरदस्त गर्दी आहे.
इकडे पन्नास.
आता इथं आपल्याला एंड करायला लागेल हा.
बाय,
चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. राहणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त.
सबस्क्राईब.
Bye bye.